नमस्कार मित्रांनो. बीडमधला शिरूरमध्ये जे ढाकणे पिता पुत्रांना ज्या खोक्या भोसले उर्फ सतीश भोसलेनी जो त्यांच्यावरती अमानुष हल्ला केला होता, तो जो satish Bhosle होता तो गेल्या 8 दिवसापासून फरार होता. आणि आता बातमी अशी आली आहे की ह्या सतीश भोसलेला थेट प्रयागराजमधून पकडले, उत्तर प्रदेशमधून. प्रयागराज एअरपोर्टवरती Beed police आणि प्रयागराज पोलीस या दोघांच्या कॉर्डिनेशननी या सतीश भोसलेला जो आहे हा प्रयागराजमधून धरला आहे. प्रयागराज एअरपोर्टवरती कुठंतरी बाहेर देशाच्या बाहेर पळण्याचा त्याचा प्लॅन होता असं पोलिसांचं म्हणणं आहे. satish Bhosle मित्रांनो हा फरार असताना त्यांनी एका वृत्तवाहिनीला TV9 Marathi या चॅनलला मुलाखत दिली. ही 22 मिनिटाची मुलाखत होती. म्हणजे हा satish Bhosle पोलिसांना नाही सापडला, पण हा मीडियावाल्यांना सापडला. मीडियावाल्यांशी त्यांनी संपर्क केला. मित्रांनो, यावरून आपल्याला लक्षात येतं की आपलं पोलीस प्रशासन हे किती सतर्क आहे की एक आरोपी जो फरार आहे, त्याच्या विरोधामध्ये लुकआउट नोटीस आहे, तो आरोपी पोलिसांना सापडत नाही पण मीडियाला सापडतो, मीडियाशी तो संपर्क साधतो, मीडियाला तो 22 मिनिटं प्रतिक्रिया देतो. ठीक आहे. पोलिसांकडं स्वतःचं एक नेटवर्क असतं. मग त्यामध्ये कॉल ट्रेसिंग असेल, पोलिसांचे स्वतःचे खबरी असतील, ग्राउंडवरती त्यांचं एक नेटवर्क असतं, कॉन्टॅक्ट असतात. या सर्व गोष्टीला चकवून हा satish Bhosle जो होता हा फरार होता. याचा अर्थ आपल्या प्रशासनामध्ये किती त्रुटी आहेत, पोलीस प्रशासनामध्ये किती त्रुटी आहेत की एक साधा आरोपी हा तुम्हाला 8-10 दिवस सापडत नाही, पण तो मीडियाला भेटतो, मीडियाला इंटरव्ह्यू देतो, मीडियाला आपली प्रतिक्रिया देतो, त्याची बातमी होती आणि त्याच्यानंतर पोलीस प्रशासन जागं होतं आणि तो थेट महाराष्ट्रामधून त्याच्याविरुद्ध लुकआउट नोटीस असताना सुद्धा त्याचा चेहरा, फोटो सगळ्या प्रसारमाध्यमांवरती झळकत असताना 8 दिवस त्याच्या बातम्या आपल्या प्रसारमाध्यमावर चालू असताना तो थेट कुठं सापडतो, तर तो 4-5 राज्य ओलांडून हा उत्तर प्रदेशमध्ये सापडतो, प्रयागराजमध्ये. अत्यंत गंभीर गोष्ट आहे मित्रांनो, लक्षात घ्या की राजरोजपर्यंत एक आरोपी जो असं नाही की तो लोकांना माहिती नाही आहे, तो सगळ्यांना माहिती आहे, त्याच्या प्रसारमाध्यमांवरती त्याच्या रोज त्याच्या बातम्या चालल्या आहेत, तो त्याने एका न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिलेली आहे, पण पोलिसांना भेटत नाही. किती त्रुटी असतील पोलीस प्रशासनामध्ये की पोलिसांचं एवढं मोठं नेटवर्क असताना आणि आतमध्ये सुद्धा काही अधिकारी, काही कर्मचारी जे असतील हे 100% हा जो कोण आरोपी होता या आरोपीला साथ देत असतील. त्याशिवाय एवढ्या दिवस लपून राहणं हे शक्य नाही.
आणि महाराष्ट्र सोडून, मध्य प्रदेश सोडून, गुजरात सोडून तो थेट सापडतो प्रयागराजच्या एअरपोर्टमध्ये. तेही तिथं तो त्याचा फोन चालू करतो, संपर्क जो त्या नंबर ज्या नंबरवरून तो संपर्कात होता तो नंबर चालू केल्याच्यानंतर कॉल ट्रेसिंगच्या माध्यमातून त्याचं शेवटचं लोकेशन हे प्रयागराज सापडतं आणि तेव्हा त्याला पोलीस पकडतात. म्हणजे जर त्यांनी मग फोन चालू केला नसता तर तो प्रयागराजमध्ये सुद्धा भेटला नसता. त्यामुळं गुन्हेगार आपला गुन्हा करतात आणि त्यांना ह्या सर्व ग्लिचेस जे असतात, यंत्रणेमधल्या ज्या फटी असतात या त्यांना माहिती आहे आणि त्यामुळं ते फरार होतात. त्यामुळं पोलिसांना सर्वात महत्त्वाचं हे जे याच्यामधल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ज्या त्रुटी आहेत, त्या त्रुटी भरून काढणं हे खूप गरजेचं आहे. तेव्हा या त्रुटी भरून काढल्याच्या नंतर आपल्या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था आहे ही अबाधित राहील. नाहीतर असे आरोपी आयुष्यभरासाठी जरी फरार झाले तरी पोलिसांना सापडणार नाही.